तर मंडळी, त्रिशूची शाळा उघडून सहा महिने झाले होते आणि तिला स्पोर्ट ड्रेस आत्तासून भेटला होता. बिचारी एवढी जास्त एक्सायटेड होती ना स्पोर्ट ड्रेस घालण्यासाठी, आतुरली होती बिचारी. सकाळी उठल्या उठल्या तिने ब्रश वगैरे करून घेतला, दूध वगैरे पिऊन ठेवलं होतं, फक्त अंघोळ आणि ड्रेस घालायचं बाकी ठेवलं होतं. म्हणजे मला पण एकदम खुश केलं होतं तिने उठल्या उठल्या. मग तिचं आवरून दिलं आणि तिला स्कूलला पाठवलं. त्यानंतर आज आमच्या मागे बराच राडा आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की आम्ही दिवाळी साफसफाई चालू केली आहे. तुमची कुठवर आली साफसफाई? आमची तर दणक्यात चालू आहे बाबा. म्हणजे मागच्या वर्षी तर आम्ही काही केलंच नव्हतं, म्हणून ह्या वर्षी पूर्ण कसर काढून घेतोय. खरं तर मला सर्दीसारखं पण वाटत होतं, गोळ्या वगैरे आणल्या आहेत, तरी पण म्हटलं आता करायचं तर करून टाकू, नंतर परत राहिलं तर राहून जाईल. परत आजारपण आलं की माझं काही लवकर जात नाही सर्दी खोकला, पंधरा पंधरा वीस वीस दिवस पुरतो. पहिले तर आम्ही काल फक्त एक दुलई धुतली होती आणि मम्मींनी सर्व ते वाळवीचे पदार्थ म्हणजे पापडी, कुरडई वगैरे काढली होती आणि वा वाळत पण टाकली होती आणि डबे पण काल मम्मींनी धुवून टाकले होते. आणि आज आम्ही सोफ्यांना ऊन दाखवतोय, कारण हे मुलं ना सू वगैरे करतात तर खूप जास्त असं कुबट वास वगैरे येतो सोफ्यांचा. आणि हॉलची पण डीप क्लिनिंग करायची होती, मग बाहेरच ठेवून दिले ते आणि नंतर म्हटलं झटकून वगैरे मध्ये घेऊ त्यांना. तर आता दीदीने वरचं झाडून पुसून आणले, आता फक्त खालचं आवरायचे. खालच्या भिंती, फरशी, खिडक्या, परत ही जिन्याची काच, त्यानंतर तिकडचा रूम, किचन सर्व टोटल आवरून घ्यायचं. आज काहीच ठेवायचं नाही. उद्या फक्त बाथरूमच्या टाईल्स आणि बाथरूम आणि बाकीचा जो पसारा राहील ना तोच आवरायचा बाकी ठेवायचा आहे. आज जेवढं होईल तेवढं पूर्णच करून घ्यायचं आहे. तर आता ही गाडी वगैरे पण मी बाहेर ठेवून देणार आहे, कारण हॉल पूर्ण रिकामा करायचा आहे. खरं तर माझी आज काहीच करायची इच्छा नव्हती, कारण मला सर्दीसारखं वाटत होतं आणि तसं वाटत असलं तरी मला असं एकदम असं वाटतं मला आजारपणच आलंय, मी काहीच करू वाटत नाही. पण तरी पण मी माझ्या रूमच्या सर्व गादींच्या खोळा काढून आणल्या, त्या भिजत घालून दिल्या. त्यानंतर कानाला खाऊ पिऊ घातलं, त्याला झोपी पण लावून दिलं, त्रिशूला पण पाठवून दिलेलं होतं स्कूलला. आणि करायची ते इच्छा नव्हती, पण म्हटलं चला आज करूनच घेऊ, एकदाचं फायनल मिटून टाकू. तर मम्मींनी सुरुवात केलीच होती, तर मग केली मग सुरुवात मी पण. आणि दिनकर भाऊ, दिदी, दादू सर्वांना मदतीला घेतलंय. म्हटलं लवकर होऊन जाईल, कारण खाली खूप जास्त घाण झालेली आहे, कारण खाली वापर पण तेवढा होतो, वरती कोणी. हॉलमध्ये चिमण्यांनी खूप जास्त घरटे करून ठेवले होते, ते घरटे काढले. त्यानंतर दिनकर भाऊकडून सर्व जाळ जाळमटे काढून घेतले आणि त्यानंतर भिंती पुसायला जो सुरुवात केली, पूर्णच भिंती पुसून घेतल्या, जिन्याच्या काच वगैरे पूर्ण टोटल साफ केलं. आणि बाहेर असा नजारा दिसत होता. लोक इथं जाता मध्ये यांनी का बरं सोपे बाहेर घेतलेत. चोपाळा पण आज काढून ठेवलेला होता. आणि मध्ये असे दणक्यात कामं चालू होते आमचे. भिंती घासायला सुरुवात करून दिली होती आणि पूर्ण घरभर असा पसारा झालेला होता. असं काढलं गेलं ना नंतर चिंता पडते, आज लावरवेल ना हे सर्व, पण आवरावं लागेलच, कारण मुलं खेळता वगैरे काही बारीक वस्तू तोंडात घालण्याची भीती असते.
तर बघू आता कसं होतंय, तुम्हाला दाखवणारच आहे मी सर्व. बघा आमची साफसफाई कशी चालली आहे. आमचा कान्हा झोपलाय म्हणून बरं आहे, तो झोपलाय तेवढ्यात भरपूर काम आवरून घ्यावं लागतील. तो उठला ना काहीच उमजू देणार नाही डायरेक्ट. मला तर चिंताच पडते, तो उठला ना इथं सर्व ओलं आहे, पडला वगैरे तर लागायची भीती वाटते. त्याने शांत आता झोपलं पाहिजे, म्हणजे कामं आमचे पटापट होतील. तर आमचा हॉल बऱ्यापैकी आवरून झालेला होता. आता आम्ही इकडच्या भिंती पुसायला घेतल्या, पी ओ पीपासून सर्व पुसू राहिलो, फॅन वगैरे सर्वच, म्हणजे एकदम मागे देवखोली आवरली गेली होती, तरी पण एक बॉम्बे हात मारून द्यायचा आता तिथे पण. आमच्या कान्हाभाऊची आठवण काढली आणि कान्हाभाऊ उठला पण. मग दादूलाच आणायला लावलं त्याला खाली, त्याला म्हटलं सांभाळ आता जिन्यातून याला खाली उतरूच देऊ नको.
नको नको, खाली ओले ओले नको बेटा, नको येऊ. नो बघितलं का तू मम्माला? नाही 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 बो बच्चा. वाव, किती छान घर आहे कानाचं. छान छान छान. तिथे छेला, इथं सगळं ओलं ना बेटा, पडून जाशील बरं का.
दादूला दिली ड्युटी लावून, आता कान्हाला सांभाळायची. आणि आता मला खूप जास्त भूक पण लागली, म्हटलं मी आधी जेवण घेते मग कान्हाला जेव घालते. मी जेवण केलं, कान्हाला जेव घातलं आणि बाहेर गाडी होती तर त्याला खेळायला लावून दिलं दादूसोबत आणि यांचे जेवण चालू होते इकडे.
हे दोघं मजून मी मालकीने. चला पटापट कामाला, गाडी सुरू करू, रोज भेटेल तुम्हाला.
मला तर जेवण करून चक्कर येत होते बाबा. आता बघा, आता आम्ही डायरेक्ट पाण्याने पूर्ण घर ओलं करणार आहोत. पहिले खिडक्या धुवून घेतल्या एकदम पाण्याने, बाहेरून नळी वगैरे आणून. त्यानंतर फ्लोअरवर पूर्ण मम्मींनी पहिले पावडरच्या पाण्याने घसलेली काल. मी तर अजून अंघोळ पण केलेली नाही, मला माहीत होतं मी ओली होणार आहे, खराब होणार आहे. म्हटलं सर्व काम झाल्यावरच अंघोळ करेल, म्हणजे स्वच्छ पण वाटतं. आधी अंघोळ करून घ्यायची, मग हे सगळे गचाळ कामं करायचे, त्यानंतर पूर्ण घाण होऊन जातं माणूस. म्हणून मी अशा वेळी ना साफसफाईच्या वेळेस अंघोळच करत नाही, मग कामं झाल्यावरच अंघोळ करेल. आता पूर्ण हॉलभर पाणी करून घेतलं, त्यानंतर वायपरने दणादणा पाणी काढून घेतलं. दिनकर भाऊकडून एक वायपर गेला मोडून, त्यानंतर एकाच वायपरने काम चालू होतं. आणि त्यानंतर मग किचनचं काम चालू केलं मम्मींनी, एकदम किचनच्या टाईल्स पूर्ण त्या टाईल्स ब्रशने घासून काढल्या आणि खाली असं सर्व पाणी पडलेलं होतं. मग इथे येऊन पण मी नळी हातात घेऊन थोडासा शानपणा केला. ह्या रूमच्या पण भिंती वगैरे पुसून झाल्या त्या, मग मी खिडक्या धुवून घेतल्या. त्यानंतर आता ब्रशने पूर्ण टाईल्स घासून घेतोय, नंतर तो पण साफ होईल. आणि आता हा आहे आमच्या हॉलचा फायनल लुक. तर एवढा चकाचक केला होता ना आम्ही, डायरेक्ट खिडक्यासुद्धा फ्लोअरला दिसत होत्या. त्यानंतर आता आमचा मोर्चा वळाला आहे भांड्यांकडे. पूर्ण किचनचे भांडे ड्राय एरियात घेतलेले, पूर्ण भांडे धुतले. त्यानंतर थोडं वॉशिंग मशीन पण क्लीन केलं. भरपूर वेळ याला लागून गेला, लिटरली हात दुखायला लागले होते.
मी दुपारी जरा झोपून घेतलं होतं. मग मम्मी आणि दिनकर भाऊने सर्व सोफे झटकून झटकून मध्ये पण आणले गेले होते आणि असं छान मस्त दिसत होता हॉल. त्यानंतर एवढं करून पण आमचं पोट नव्हतं भरलं. मी स्वयंपाक करायला घेतला आणि मम्मींनी फ्रीज आवरायला घेतला. तर आता मी फ्रीजची पण चक्क आंघोळ घालणार आहोत स्वच्छ एकदम. आज काही नाही, पिठलं भात आणि पोळ्याच बनवल्या. एक मांडा पडलेला होता दसऱ्याचा, तो गरम करून खाऊन घेऊ म्हटलं. आणि त्यानंतर मम्मींचा इथपर्यंत फ्रीज आवरून झाला होता, एकदम घसून काढला होता स्वच्छ. आता आम्हाला उद्या हेच काम आहे की बाहेर जे पदार्थ वाळत टाकले ते डब्यांमध्ये भरायचं. परत सर्व किराणा जो ओतून ठेवलेला आहे, डबे धुतलेले आहेत ते डबे पुसून पासून त्यात किराणा भरायचा, मांडणी लावायची. परत हे जे खाली डबे ठेवलेले होते ते सर्व म्हणजे हे सर्व जागेवर लावायचे काम आहेत आमचे फक्त, कारण घरात सर्व पसारा दिसतोय. मुलांचं मस्त सायंकाळी असं बाहेर खेळायचं काम चालू होतं आणि कामं आम्ही केले आणि थकले हे पोरं होते. यांचे मस्त पाय चपून मागत होते. एकाच्या आजी चपत होते, एकाच्या बाबा चपत होते. कामं करतं कोण आहे, थकतं कोण आहे, काय कळना झालं इथे. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.